सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 79 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आरव आणि पिहूचं लग्न झालं. सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तन्वी अर्जुनसुद्धा USमध्ये एक आलिशान बंगलो देऊन त्या दोघांना आशीर्वाद दिले. मग सगळ्यांचा छान फोटो सेशन झालं. मुला मुलांचे सुद्धा फोटो सेशन झालं. आणि आता आर्यन म्हणाला, जीजू आता खूप इम्पॉर्टंट रसम राहिली आहे, चला ती करूया. आरव म्हणाला, कोणती रस्म राहिली आता, सगळं तर झालं. आणि आर्यन हातावर हात चोळून म्हणाला, जी जा जी ऐसे कैसे, अजून खूप महत्त्वाची रस्म राहिली आहे, मला तुमचा कान पिळायचा आहे. आरव काहीच न कळून म्हणाला, वाय, तू माझा कान का पिळशील? आणि त्याच्या खांद्यावर हात टाकून आर्यन म्हणाला, वो इसलिए की आप मेरी दी का ख्याल रख सके. तुम्ही जर तिला रडवलं, तिला छळलं, तिला त्रास दिला, तिला नाराज केली तर मी आहे तुमची खातिरदारी करायला, हे तुमच्या लक्षात राहावं म्हणून ही रसम असते, राईट डॅड? आणि अर्जुन कुणालकडे बघून म्हणाला, टायगर I don't know बेटा, कारण ही रसम तर माझीही राहिली आहे करायची, मग आता करूया का? बोल काय म्हणतेस तनू, मी माझ्या बहिणीच्या नवऱ्याचे कान पिळू का? तसा कुणाल थोडा हादरला, आता या वयात कान पिळून घ्यायचे म्हणजे काय? तसे सगळे हसले आणि तन्वी म्हणाली, Arjun sir you are absolutely right. आणि अर्जुन सर स्वतःवर खुश होऊन म्हणाले, ये हुई ना बात, अब मेरी बीबी भी मेरे साथ है, चल कुणाल वर ये. आणि कुणाल म्हणाला, ए अर्जुन नको यार. तन्वी म्हणाली, कुणाल अरे ये वर, त्याची रसम पूर्ण करायची आहे ना त्याला, आणि त्याची झाली की तू ही तुझी रसम पूर्ण कर, because तो सुद्धा तुझ्या बहिणीचा नवरा आहे ना, मग त्याचेही कान पिळायला हवेत की नाही? तसं आता कुणाल टाळी वाजवून हसन म्हणाला आणि oh yes Arjun I am ready, चल आत्ताच येतो वर. तसे अर्जुन सर हादरले आणि आता इतक्या सगळ्या माणसात या वयात ते सुद्धा अर्जुन सरांनी कान पिळून घ्यायचे म्हणजे हे थोडं थोडं नाही, खूप जास्त ऑड होतं, म्हणजे निदान अर्जुन सरांना तरी तसं वाटणार होतं. आणि तो म्हणाला, तनू बेबी आता माझा प्लॅन कॅन्सल, आता या वयात कुठे कान पिळायचा ना, कुणालचं सुद्धा वय झालं आहे, हो ना कुणाल, तू रेडी नाहीस ना, मुलांचं चाललंय तर त्यांचं त्यांचं चालू दे. आणि तन्वी म्हणाली, नाही नाही अर्जुन, आता ही रसम झालीच पाहिजे. आणि अतुल अर्जुनला कोपरखळी मारत म्हणाला, अर्जुन सर आज असं का होतंय बरं, आज तुम्हीच तुमच्या हाताने तुमच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेताय. आणि अर्जुन म्हणाला, आता मला काय माहीत की ही वाघीण माझा डाव माझ्यावरच उलटवेल, टिट फॉर टॅट करण्यात एकदम माहीर आहे ती.
आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर आप कितने भी चाहे कोशिश करो, लेकिन तुम्ही कुणालचं काहीच वाकडं करू शकत नाही, कारण ज्या नावेत तो स्वार आहे त्या नावेत तुम्ही सुद्धा स्वार आहात. त्याला बुडवायला गेला की तुम्ही सुद्धा बुडणार. आणि अर्जुन म्हणाला, हो यार तुझं बरोबर आहे, पण ही शेरणी सारखी भावाच्या मदतीला येत असते. नक्की कोण कोणाला राखी बांधतं यांच्यात कोणास ठाऊक. मग तन्वी म्हणाली, अर्जुन अरे काय विचारतोय आणि काय विचार करतोस तू, ये ना वरती ये. आणि अर्जुन सर म्हणाले, तनू नो बेबी, आता माझा मूड चेंज झाला, असं म्हणून दोन्ही कानावर हात ठेवून बसले. आणि तन्वी हळूच म्हणाली, मूड चेंज झाला की घाबरलास, आगाऊ कुठला. मग आता परी म्हणाली, आर्यन आता आरव जिजूचे कान जोरात पिळायचे. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन थोडे हळू पिळ हां. आणि आर्यन त्याच्या कानाजवळ गेला आणि पिहूकडे बघून म्हणाला, पिहूदी सांगेल तसंच करणार, बोल पिहूदी काय करू, जीजा को सताऊ या थोडासा फेवर करू. आणि पिहू बारीक तोंड करून म्हणाली, आर्यन थोडासा फेवर कर ना, आरवला त्रास होईल. तसे सगळे खूप हसले आणि तिला चिडवायला लागले. आणि कोणी कशाला, स्वतः अतुलच तिला चिडवत म्हणाला, ओय होय बघा अर्जुन सर, शादी होते ही बिटिया शोहर की हो गई, मम्मी आणि डॅडी आता विसरून जाणार की काय सगळ्यांना. आणि पिहू म्हणाली, डॅड असं का म्हणता? अतुल म्हणाला, असंच असतं पिहू बेटा. आणि नेहा मध्ये पडत म्हणाली, आणि असंच असलं पाहिजे, समजलं? लग्न झाल्यावर मुलीचं खरं घर आणि तिचं सर्वस्व तिचा नवराच असतो आणि यावरून तिची टांग खेचण्याची काहीच गरज नाही. चला आवरा पटकन, त्या दोघांना जेवणसुद्धा करायचं आहे अजून. मग आर्यनने पुन्हा एकदा हाताची मालिश केली आणि त्याचा जोरात कान पिळणार अशी ॲक्शन करून आरवच्या कानाजवळ गेला. आणि आरवने तो कान पिळणार त्याआधीच डोळे झाकून घेतले आणि तोंड वाकडं केलं आणि आर्यनने हळूच त्याचा कान पिळला आणि म्हणाला, जीजू आपके लिए इतना ही काफी है, पण पिहूदीने तुमची कंप्लेंट केली ना मग खरं दाखवीन तुम्हाला माझा पंच. आणि आरव हात जोडून म्हणाला, अशी वेळ कधीच येणार नाही, तुझी पिहुदी तुला कायम सुखात दिसेल. आर्यन म्हणाला, नुसती सुखात नाही जीजू, तर रोज सकाळी तिचे पाय जमिनीवर पडायच्या आधी तुम्ही तिला अलगद उचलून घेतली पाहिजे. इतकी मुलायम कोमल फुलपरीसारखी आहे माझी पिहुदी, त्यामुळे तुम्हाला तिला जशी आम्ही सांभाळली तसं सांभाळावं लागेल. आर्यन म्हणाला, हो बाबा, आता स्टॅम्पवर लिहून देऊ का? आर्यन म्हणाला, त्याची काही गरज नाही. मग नेहा म्हणाली, आता चला त्या दोघांना एकमेकांना घास भरवू द्या. आता त्यांची ही रसमसुद्धा होत होती. आता मॉन्टी इकडून तिकडून केटरर्सच्या ताफ्यामध्ये फिरत होता, पण आता ओळखही दाखवत नव्हता आणि बोलतही नव्हता. तो त्याच्या कामात मग्न आहे असं दाखवत होता. अर्जुनही अधूनमधून त्याच्याकडे नजर वळवत होता. त्याच्या हाताला बँडेज केलेलं होतं. आर्यनला तो दिसला आणि आर्यननेच त्याच्या हाताची चौकशी केली आणि तो म्हणाला, आता माझा हात बरा आहे सर.
असं म्हणून निघूनही गेला आणि त्याच्या हालचालींमध्ये अर्जुनला काहीच संशयास्पद वाटलंच नाही. मग पिहू आणि आरवच्या समोर एक प्लेट वाढण्यात आली आणि मग सगळेच घरचे जेवायला बसले. इतक्या वेळात आर्यन स्वीटीला म्हणाला, स्वीटहार्ट, हमारी शादी तो हो गई, बट आपला फोटो तर झालाच नाही. मला तुझ्यासोबत फोटो काढायचा आहे ना, क्यूटवाला फोटो, कपलवाला फोटो, तुझ्या शेजारी उभं राहून, तुझ्या खांद्यावर हात टाकून, तुझा हात हातात घेऊन. ती म्हणाली, आर्यन पण कसं शक्य आहे, तेही इतक्या गर्दीमध्ये, आणि आपल्या दोघाला असं शेजारी शेजारी उभा राहिलेलं पाहून सगळ्यांना डाऊट येईल आणि म्हणतील की रोज असे भांडतात उंदरासारखे आणि आज कसे शेजारी शेजारी उभे राहिले आहेत. आर्यन म्हणाला, ते बघ तिकडे कोणीच नाही, चल तिकडे, मी पुढे जातो, तू पाठीमागून ये. मग ती पाठीमागून गेली आणि पुढे गेला तो. त्याने मोबाईलवर टायमर लावला आणि कॅमेरा सेट केला आणि खूपच क्लोज क्लोज उभं राहून एखाद्या कपलसारखा त्यांनी फोटो घेतला. मग दुसरा फोटो त्यानं तिच्या डोक्यावर घुंगट टाकला आणि त्या पोजमध्ये फोटो घेतला. मग तिने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून फोटो घेतला. तो तिच्या कपाळाला खूप प्रेमानं किस करतोय असा एक फोटो घेतला. आणि अशा बऱ्याच स्टाईलमध्ये फोटो घेतले दोघांनी, अगदी लग्न झालेल्या जोडप्यासारखे. आता यांचं काय चाललं होतं यांनाच माहीत, पण या सगळ्या स्वीट मेमरीज गोळा करून अमेरिकेला न्यायच्या होत्या त्याला आणि त्याच्याच आधारे 2 वर्ष काढायची होती. मग फोटो सेशन झालं, दोघेही खुश झाले. पण स्वीटी म्हणाली, आर्यन आता हे फोटो लपवून ठेवायचं टेन्शन आहे. आणि आर्यन म्हणाला, मोबाईल लॉक आहे ना, मग कोणाला कळणार नाही. बट स्वीटहार्ट, यासोबतच मला आणखीन एक तुझी वस्तू हवी आहे माझ्यासोबत न्यायला. मी रोज रात्री माझ्याजवळ घेऊन झोपेन ती, देशील ना? ती म्हणाली, कोणती? तो म्हणाला, त्या दिवशी पिकनिकमध्ये तुझ्या बॅगमधलं जे माझ्या हातात आलं ते. आणि तिने लाजून त्याला फटका दिला आणि म्हणाली, आर्यन ही काय फालतूगिरी आहे, नॉनसेन्स कुठला, जा तिकडे. आर्यन आता खूप हसला आणि तिने लाजून मान खाली घातली होती. तिची ती मान वर करून तो म्हणाला, baby I am just joking, but मला तुझ्या सगळ्या डायरीज न्यायच्या आहेत, देशील ना? स्वीटी म्हणाली, आर्यन मग मी काय करू, माझ्याही त्या स्वीट मेमरीज आहेत ना. आर्यन म्हणाला, तुला इथे सगळे आहेत ना गं, मग कशाला हव्या आहेत त्या डायरी? मी जर तिकडे गेलो ना तर रोज झोपताना एक पान वाचेल आणि मग माझा दिवस कसा जाईल मला कळणार नाही. मग ती म्हणाली, ओके, अर्ध्या तुला देईन, अर्ध्या मला ठेवते. पण आर्यन कशी जाणार रे ही 2 वर्ष, मला तर आत्ताच टेन्शन आलं आहे. आर्यन म्हणाला, स्वीटी तू तर माझी एनर्जी आहेस आणि तूच अशी करशील का?
पण 2 वर्षांनी मी जेव्हा इथे येईल, म्हणजे MBA complete करून, तेव्हा आपली सगाई होणार आणि मग त्यानंतर मी बिझनेस करणार आणि मग थोडा सेटल झालो की मग आपण लग्न करायचं. ती म्हणाली, म्हणजे आणखीन थांबायचंच आहे का? आर्यन म्हणाला, हो, डॅडने 30व्या वर्षी लग्न केलं होतं आणि मी 25च्या आतच करू का? ती म्हणाली, आर्यन सगळं मामासारखंच करायची गरज आहे का? आर्यन म्हणाला, अगं किती लवकर लग्न होईल, नंतर बोर होईल आयुष्यभर एकमेकांसोबत राहायला. तिनं त्याला फटका दिला आणि म्हणाली, प्रेम आहे ना, मग बोर कशाला होईल? ते काही नाही, आरवने सुद्धा केलंच की MBA complete झालं की लग्न, तसंच आपलंही होईल. आर्यन म्हणाला, ओके बाबा, तुझ्या माझ्या म्हणण्यानं काहीच होणार नाही, जे गॉडफादर ठरवतील तेच होईल. आणि आपल्या घरच्यांनी काही ठरवू द्या का मॅडम, का आपण दोघांनीच ठरवायचं आहे? ती थोडी लाजून म्हणाली, तू तर माझी मांगसुद्धा भरलीस की, आणखीन काय घरच्यांना विचारतोस? तो हसला आणि म्हणाला, it's my love जानेमन, तुला जितकी आणि जितक्या वेळा माझी बनवावीशी वाटेल तितकी बनवू वाटते. फायनली जेव्हा तुझं माझं मिलन होईल तेव्हा खऱ्या अर्थानं तू माझी होशील. आत्ताचं हे मिलन अधुरं आहे, हो ना स्वीटी? असं तो तिच्या डोळ्यात बघून म्हणाला आणि ती खूप खूप लाजली मिलनाच्या आणि संगमाच्या आठवणीनं आणि तिच्या अंगावर शहारा आला आणि आर्यन हळूच तिच्याजवळ गेला. तशी तिनं लाजून मान वळवली आणि आर्यन हळूच कानाजवळ म्हणाला, बेबी सगाई हो गई, संगीत मेहंदी हल्दी भी हो गई और शादी भी हो गई, मगर हनीमून कब होगा? तशी स्वीटी आता फार लाजली आणि तिने त्याला दूर ढकलून दिला आणि लाजून बाहेर पळून आली आणि खूप लाजून दोन्ही हातात चेहरा लपवून म्हणाली, इश आर्यन पण ना किती बदमाशी करतो. मग जरा वेळ लागला तिला तिच्या त्या सगळ्या इमोशन्स कंट्रोल करायला आणि नॉर्मल होऊन बाहेर आली. मग पुन्हा तोही बाहेर आला आणि गुपचूप सगळ्यांमध्ये सामील झाले. तोपर्यंत घास भरवण्याचा विधी संपन्न झालेला होता. आणि मग त्याचवेळी एक नोकर धापा टाकत कुणालकडे आला आणि त्यानं कुणालच्या हातात एक पॉकेट दिलं आणि ते पॉकेट आरव आणि पिहूला कुणालने दिलं त्यांचं लग्नाचं गिफ्ट म्हणून आणि म्हणाला, हे दोघांनीही एकत्रच ओपन करायचं घरी गेल्यावर. आणि हे ऐकून तन्वी आणि अर्जुनला आठवलं की त्या दोघांना सुद्धा असंच गिफ्ट दिलं होतं कुणालनं आणि घरी गेल्यावर ओपन करा असं म्हणाला होता. आणि त्यात होते तन्वी आणि अर्जुनचं स्वित्झर्लंडचं हनीमूनचं तिकीट. आणि ओ my God, ते खोलण्यावरून तन्वी अर्जुन या दोन टॉम अँड जेरीनं किती तू तू मैं मैं केलं होतं हेही त्यांना आठवलं. सिरियसली, साधं एक पॅकेट खोलण्यावरून कोणी इतकं भांडू शकतं का? बट येस, तन्वी अर्जुन कशावरूनही भांडू शकतात. अगदी हनीमूनला सुद्धा भांडतच गेले, तिथे गेल्यावर सुद्धा भांडतच होते. इतकं क्रेझी कपल होतं ते. फक्त क्रेझी नाही तर world best crazy mad couple होतं ते.
आता कोणाच्याही लग्नाची चर्चा किंवा हनीमूनची चर्चा निघाली की प्रत्येकाला आपलं लग्न, आपला हनीमून आठवतो, तसंच यांनाही आठवायला लागलं. आणि तिथून पुढे हनीमूनला जाईपर्यंत एकमेकांना टचसुद्धा करायचा नाही असं दोघांनी प्रॉमिस केलं. यावरून त्यांनी झोपण्याचे केलेले नखरे, कारण त्यांना हनीमूनची एक्साइटमेंट वाढवायची होती म्हणून एकमेकांना 8 दिवस टच करणार नव्हते ते. मग एकाच बेडवर झोपून दुरावा राहण्यासाठी त्या बेडवर रचलेला उशांचा ढीग. पण सकाळी सकाळी बघितलं तर उषा गेल्या बाजूला आणि हे दोघे झोपले होते एकमेकांच्या मिठीत. मग तन्वीनं केलेलं पिरियड्सचं नाटक, स्वित्झर्लंडमध्ये गेल्यावर अर्जुनला तिने दिलेलं सगळ्यात हटके आणि बेस्ट मेमोरेबल असं हनीमून सरप्राईज, अर्जुननं विकीचं फोडलेलं नाक आणि तिला टच केला म्हणून तिला पनिशमेंट म्हणून स्वित्झर्लंडमधल्या जानेवारीतल्या थंडीत तिला मध्यरात्री शॉवरखाली घातलेली आंघोळ आणि पुन्हा स्वतःही भिजला आणि तिची शिक्षा वाटून घेतली. मग रात्रभर तिला ब्लँकेटमध्ये जवळ घेऊन झोपला आणि पुन्हा तिनंही टिट फॉर टॅट करत अर्जुनसोबत डान्स केला म्हणून एका मुलीच्या कानाखाली वाजवली आणि अर्जुनला रात्रभर पनिशमेंट करत स्वित्झर्लंडमधल्या थंडीत बाल्कनीत झोपवलं, तेही उघडं. मग काही वेळानं तीही ब्लँकेट घेऊन त्याच्यासोबत रात्रभर ब्लँकेटमध्ये बाल्कनीत झोपलेली. एकमेकांना आधी खूप पॉझिटिव्ह होऊन पनिशमेंट करायची आणि मग स्वतःही पनिशमेंट घ्यायची, असे हे होते मॅड दोघेही. आणि उफ, सकाळ सकाळचा त्यांचा बाल्कनीतला तो पाण्यातही आग लावणारा रोमॅन्स, वाव वाव वाव, किती स्वीट मेमरीज होत्या त्यांच्या हनीमूनच्या. आणि त्या सगळ्या सगळ्या आठवणी दोघांच्याही ताज्या झाल्या. आणि हे सगळं पुन्हा करण्यासाठी अर्जुन सरांना आणखीन एकदा हनीमूनला जायचं होतं. पण जशी मुलं झाली तसे दोघेही अडकून पडले. आणि म्हणूनच जे काही फिरायचं ते मुलं व्हायच्या आत फिरायचं हे म्हणतात ते काही खोटं नाही. मग आता कुणालने गिफ्ट दिलं म्हणजे नक्कीच यात काय आहे हे त्यांनी ओळखलं. आणि अर्जुन म्हणाला, Kunal, now I got it, यात काय आहे? अतुल म्हणाला, तुम्हाला कसं माहीत? अर्जुन म्हणाला, ही कुणालची पुराणी आदत आहे म्हणून मला माहीत आहे. यात नक्कीच हनीमूनची तिकीट आहेत या दोघांच्यासाठी. I am right Kunal? Kunal हसून म्हणाला, आता तू ओपनच केलंस तर सांगतो, हो, यात थायलंडची तिकीट आहेत 2, स्वीटी आणि आमच्यातर्फे पिहूसाठी गिफ्ट. तसे हनीमूनच्या आठवणीनं आरव आणि पिहू खूप लाजायला लागले आणि पुन्हा सगळे त्यांना चिडवायला लागले. आणि आता शेवटची रसम म्हणजे विदाईची रसम आणि सगळ्यांचंच मन जड झालं. हसतं खेळतं वातावरण एकदम नर्वस झालं आणि सगळे पिहूच्या गळ्यात पडून रडायला लागले. आरव आणि पिहूचं हार्ट शेपमध्ये नाव लिहिलेली प्लेट लावून त्याची गाडी सज्ज झालेली होती दोघांनाही घेऊन जाण्यासाठी. आणि पिहू आता अतुलच्या गळ्यात पडून खूप रडत होती. अतुलला अजूनही विश्वास बसत नव्हता की पिहू त्याला सोडून चाललेली आहे. ती मोठी झाली आहे आणि आता ती परक्याचं धन झाली आहे. मग नेहा, तन्वी, अर्जुन, स्वीटी, आर्या, मधू सगळ्यांच्या गळ्यात पडून रडली.
पिहू भलेही ती मुंबईतच असेल, खूप लांब जाणार नव्हती, रोज भेटू शकली असती, रोज मोबाईलवर दोन दोन मिनिटाला बोलू शकली असती, पण आज ती परक्याची झाली अशी फिलिंग प्रत्येकाला येत होती. आजपासून तिच्यावर आणखीन कोणाचा तरी हक्क होता. मग तन्वीनं तिचे डोळे पुसले आणि म्हणाली, बास बेटा, आता आणखीन नाही रडायचं. आणि आता पिहूचे डोळे आर्यनला शोधत होते, पण तो कुठेच दिसत नव्हता. पिहू म्हणाली, आर्यन कुठे आहे? मग स्वीटीनं एका कोपऱ्यात रडत असलेला आर्यन तिला दाखवला आणि पिहू आरवचा हात सोडून धावत तिथे गेली आणि आर्यनच्या गळ्यात पडून खूप खूप रडायला लागली. आणि आर्यनसुद्धा आता खूप रडला. इतर कोणत्या गोष्टीसाठी ती निघाली असती तर त्यानं तिला जाऊनही दिलं नसतं, पण इथे तर ती लग्न होऊन खुशी खुशी सासरी निघाली होती. मग अर्जुन तिथे गेला, दोघांच्याही खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, बास आता टायगर, पिहूदीला रडवून पाठवायचे आहे का? मग पिहूने आर्यनचे डोळे पुसले आणि आर्यनने तिचे डोळे पुसले. मग त्याला तिचा हात पकडून तिला फुलांनी सजवलेल्या गाडीत त्यानं बसवली. आणि तिच्या गाडीला अर्जुन, आर्यन, अतुल, कुणाल, विवेक सगळ्यांनी धक्का दिला आणि खिडकीतून हात आणि तोंड बाहेर काढून नजरेआड होईपर्यंत पिहू सगळ्यांना रडत रडत बाय करत होती आणि सगळे तिला तसेच बाय करत होते. आणि पिहू गेली आरवच्या घरची शोभा बनण्यासाठी आणि त्याचं घर तिच्या गुणांनी, संस्कारांनी सजवण्यासाठी. आणि पुन्हा अतुल अर्जुनच्या गळ्यात पडून खूप रडायला लागला. आर्यनला तर आता त्याच्या इमोशन्स आवरतच नव्हत्या. त्याचं आणि पिहूचं नातं खूप घट्ट होतं. तो रडत होता खांबाला डोकं टेकवून. स्वीटीला त्याची अवस्था पाहवली नाही. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, आर्यन बास ना आता. आणि आता आर्यनने खूप इमोशनल होऊन सरळ स्वीटीलाच मिठी मारली, तेही सगळ्यांदेखत, आणि तिच्या मिठीत खूप रडायला लागला. तसं स्वीटीला आता काय करावं ते कळेना. सगळेच इमोशनल झाले होते, त्यामुळे ही गोष्ट सिरियसली घेतली नाही कोणी. आणि तिनं संकोचून अर्जुनकडे पाहिलं आणि अर्जुनने तिला नजरेनंच खुणवलं, त्याला रडू दे. आणि स्वीटीनंही तिच्या मिठीत त्याला रडू दिलं. मग काही वेळानं तोही सावरला आणि मग सगळेच उदास चेहऱ्याने आपल्या घरी गेले. आणि सगळ्यात जास्त उदास आता स्वीटी होती, कारण तिला पुन्हा आर्यनपासून दूर राहावं लागणार होतं. आधी पिकनिक, मग स्वीटीचं लग्न, यामध्ये दोघांना एकमेकांचा खूप सहवास मिळाला होता आणि आता तर त्यांचं नातं खूप स्पेशल झालं होतं. मग रात्र झाली. आर्यनने डिनरसुद्धा केला नाही. तो अजून पिहूच्या आठवणीतच गुमसूम बसला होता आणि स्वीटी मात्र आजचे तिचे आणि आर्यनचे कपलवाले फोटो बघत होती आणि तिची बिदाई होताना ती किती रडेल की रडणार नाही असा अंदाज करत होती. पण तिचं सासर तर तिच्या ओळखीचंच होतं आणि तिचा होणारा नवरासुद्धा. होणारा नवरा की झालेला असं म्हणून ती थोडी हसली.
आणि म्हणाली, माझा नवरा तर माझा जानी दुश्मन आहे, मग मी कशाला रडू इतकी? कदाचित तोच रडेल. किती रडतोय यार तो, अगदी मुलींसारखा. पण आता खरी रडण्याची पाळी तर तिच्यावर येणार होती तो USला जाताना. मग आता ती उठली आणि आजपासूनच तिने दिवस काउंट करायला सुरुवात केली आणि कॅलेंडरवर क्रॉस केला आजच्या तारखेला आणि डायरी घेतली आणि आजच्या त्यांच्या खूप साऱ्या आणि आजपर्यंतची सगळ्या स्पेशल मोमेंटवाल्या स्वीट मेमरीज लिहून ठेवल्या आणि पुन्हा डायरीमध्ये हार्ट शेप काढला आणि त्यामध्ये आर्यन वेड्स दिव्या असं लिहिलं आणि खूप खूप लाजून तिने त्यावर ओठ ठेकवले तिचे आणि म्हणाली, पियाजी मैं आपकी राह देखूंगी, डोली लेकर आना जरूर.